नमस्कार.
नमस्कार. परिमल नेहमी म्हणतो काही खाऊ खायचं असेल तर की बैलपोळा कधी करायचा, पण ह्या वेळेला खरंच आम्ही बैलपोळा सादरत आहोत. मागे बलदेव, रिद्धी, सिद्धी आहेत. आणि आमचा वेडापणा स- अ, सांगते की जेव्हा फार्म नव्हतं पण एक डोक्यात नेहमी होतं की फार्मवर राहायचंय, शेतकऱ्यासारखं राहायचंय. मी नेहमी म्हणायचे मला बैलपोळा साजरा करायचा आहे, कधी ना कधीतरी नंदी असणार आहे. मी बाबांना म्हटलं, बाबा मला बैलपोळ्याचं सगळं सामान द्याल का? <laughs> आणि बाबा पण माझे अ, त्याचे भाऊ नेवासा पुनत गावला राहतात आणि त्यांनी खरंच बैलपोळ्याचं सगळं सामान मागवलं आमच्यासाठी. आणि आज आपल्याकडे नंदी आहे, मागे बलदेव आहे. सो आम्ही खूप प्रयत्न केला, त्याचा व्हिडिओ तुम्ही बघाच गंमत म्हणून. <laughs>
बाय the way, बैलपोळ्याचं हे सामान नाही बरं का. <laughs>
हे सगळं असं सामान आणलं बैलपोळ्याचं, काय सुंदर आहे हे. त्याच्या हंपवर जातं, किती पोपट आणि हे सुरेख आहेत त्याच्यावरती.
वाव, फारच सुंदर आहे.
घंटा, इवन शिंगाला लावायची रिबन, पण आमच्या बलदेवचे शिंग काढून टाकलेले आहेत लहानपणी, त्यामुळे त्याला शिंग नाहीये. ए बलदेव, बघ किती सुंदर आहे हे. बलदेव घालू का रे? भारतात अ, जरा बैल गाई सगळे बांधलेले असतात, त्यामुळे त्यांना बरोबर हे सगळं घालता येतं. बैलपोळा साजरा करणं म्हणजे मजा आहे. पण इथे आम्ही युएस मध्ये साजरा करतोय. ए बलदेव, हे बघ इथे लावते मी, ओके तुझ्यासाठी इथे ठेवते आपण. चल ये. आवडतंय का तुला बलदेव? तुझ्यासाठी आणलंय ना ते.
Mommy will go inside when they are done.
हं, आवडणार?
इसके लिए तो कुछ नहीं है.
<laughs> टाकू का तुझ्यावर बलदेव ते? हं? आवडेल का तुला? घे वास घे त्याचा बलदेव. बघूयात काही बलदेव घालू देणार आहे का ग तू मला? तू काय करतो? सगळे इकडेच येणार आहेत का? सगळे इकडे येणार आहेत का तुम्ही? घालू देणार आहे? पण तुला पण लावणार आहे कुंकू बर का, तुला पण लावणार आहे. ये रे Baldev.
बलदेव, हं, म्हणजे बाळ
Good boy, good boy, good boy.
तुझा फोटो काढतोय मी. रिद्धी सिद्धी.
आणि मग बलदेवला आपण देऊयात. पुरणपोळी करायला वेळ नाही झालेला आज, पण थोडस हे घे रे Baldev. Good boy, good boy.
हम्म. सीधा दे का?
Siddhi, Siddhi, Siddhi हे घे. सिद्धी, सिद्धी दुसऱ्याच मोडमध्ये.
दे, मी देतो, मी देतो. सिद्धी, हे घे बाय. ऐ हिरोईन, इकडे.
थांब जरा, देणार आहे. हं. हे घे, हे घे, हे घे, हे घे.
दे रिद्धीला देतो थोडी. रिद्धी, हे घे. हे माझे पिल्लू.
झालं.
गुड गर्ल, मस्त. आवडली पोळी?
तुझ्या म्हणून झालं.
आवडली
बरे.
पोळी? आवडली तुला बलदेव?
नेक्स्ट टाइम अजून देणार. Okay, be a good boy, be a good boy.
हे काहीतरी छान मिळालंय त्यांना. <laughs>
Yes yes झालं झालं झालं. हं?
एक झाड झालर टाकायची का?
<laughs> टाकू का ती? टाकू का?
बघ बरं, बघ बरं, टाकू.
मग तू परत पळून जाणार हा? हं. टाकू का आता? खाऊ का?
अर्धी फोल्डेडच टाक. सिद्धीला टाकू देईल, सिद्धी टाकू देईल.
टाकू तुला? तुला टाकू? हं? चल सिद्धी. हं.
टाक बरं सिद्धीला.
सरका सरका. मग सिद्धी, तू पळून जाशील. हं, गरम होत आहे एकतर, खूप गरम होत आहे. अरे, माझी ती साडी आहे सिद्धी, <laughs> साडी आहे ती. चल.
टाक तिच्या अंगावर.
हं, हे बघ. टाकू का? बर, आवडत तर नाही, मग कशाला मला त्रास देते? आपण बलदेवला टाकू, थांब.
बलदेव.
सो अशा पद्धतीने आम्ही बैलपोळा साजरा केलाय आणि तो सुद्धा अटलांटा युएस मध्ये. हो ना रे? कसं वाटलं तुला? तो मला म्हणतोय की मला माया माया कर, माया माया कर. हो ना रे बलदेव? हम्म?
ताज्या व घडामोडींच्या बातम्यांसाठी आजच लोकसंवाद वृत्तच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व इतर लेख वाचण्यासाठी सर्च करा W W W dot Loksamvad Vrutta dot com.